नमस्कार, श्री स्वामी समर्थ shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता बऱ्याच जणांनी स्वामींचे पारायण करून किंवा अजून कोणत्या सेवा करून जर काय त्यांच्या घरात अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होत नसतील तर मग त्यांनी सकाळ संध्याकाळ कोणती सेवा करावी, काय काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच की काय होतं, बऱ्याच वेळा एखाद्याच्या घरी एखादा व्यक्ती आजारी असेल, सतत दवाखाने करून पण त्याचा आजार पण बरं होत नसेल किंवा मग काहींच्या घरी सतत कर्ज वाढत असेल, म्हणजे कर्जाचा डोंगर असेल, भरपूर कमावतात तरी पण ते कर्ज दूर होत नाही किंवा घरात सतत वादविवाद होतात, कटकटी होतात, सगळ्या गोष्टी जागच्या जागी असून पण एवढूशा कारणावरून पण वाद होत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी दूर होण्यासाठी मग दररोज स्वामींच्या कोणत्या सेवा केल्या पाहिजेत सकाळ आणि संध्याकाळ, तर ते आत्ता आपण बघूयात. तर मग काय करायचं आहे, आपण श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करतोच, पण त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण पारायण करतो किंवा त्या सारामृत ग्रंथातील दररोज तीन अध्याय वाचन करतो तरी पण बऱ्याच जणांना काही फरक पडत नाही. म्हणजेच की मग का फरक पडत नसेल तर ज्यावेळेस आपले कर्म जर आपले सुरुवातीपासून चांगले असतील तर मग आपल्याला लवकर फरक पडतो स्वामींच्या कोणत्या पण सेवा केल्यानंतर. सुरुवातीला ज्या पण काय आपण सेवा करतो त्या सेवा मग अगोदर आपल्याकडून काही गोष्टी म्हणजे काही चुका झाल्या असतील तर त्या चुका भरून येण्यासाठी सुरुवातीला आपल्याला त्रासच होतो. म्हणजेच की पाहिजे त्या गोष्टी लवकर मनासारख्या होत नाहीत. त्यामुळं मग जेवढा वेळ तुम्ही सेवेमध्ये द्याल, जेवढा वेळ स्वामींची सेवा कराल, मग त्यानंतर तुमचे हळूहळू दिवस बदलतात. तर मग कोणती सेवा करायची आहे? आता दररोज तर आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील तीन अध्याय वाचन करतो, जप करतो आणि तारक मंत्र पण आपण एक वेळा म्हणतो. आता बऱ्याच जणांना म्हणजे बऱ्याच महिला नोकरीसाठी असतात, त्यामुळे त्यांना दररोज ह्या सेवा करणे शक्य होत नाही. तरी पण त्यांना काही अडचणी असते तर मग त्यांनी मग सकाळ संध्याकाळ ही सेवा केली तरी चालेल. म्हणजे ज्यांना सकाळी जमत असेल त्यांनी सकाळी करावी आणि ज्यांना संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळी करायची आहे. मग त्यासाठी कधी सेवा चालू करायची यासाठी पण असं नाही की तुम्ही कधी पण सेवा चालू करू शकता, की एवढंच की तुम्ही अनुष्ठान करा, किती दिवसासाठी सेवा चालू करणार आहात. तर मग काय करायचं आहे, तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्र हा सगळ्यात प्रभावी उपाय आहे.
आता बऱ्याच जणांना तारक मंत्र माहिती नसेल तर म्हणजे आता तसं बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे तारक मंत्र काय वगैरे. यूट्यूबवर टाकल्यानंतर, सर्च केल्यानंतर किंवा गुगलवर टाकल्यानंतर तुम्हाला लगेच माहिती होऊन जाईल. पण जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत किंवा अजून ज्यांनी पण स्वामींची सेवा चालू केली नाही त्यांना मग माहिती नाही तारक मंत्र म्हणजे काय, पण बाकीच्यांना माहिती आहे. मग त्यासाठी पाठ करावा लागेल तारक मंत्र. मग पाठ करण्याच्या अगोदर थोडे दिवस तुम्ही मोबाईलमध्ये बघून पण म्हणू शकता, वाटलं तर तुम्ही एखादी प्रिंट काढून पण म्हणू शकता दररोज, म्हणजे ते तुम्हाला हळूहळू पाठ होईल. म्हणजे आता ज्यांना सकाळी जमत असेल त्यांनी मग अकरा वेळा म्हणायचं आहे. मग पहिल्या दिवशीच अनुष्ठान करायचं आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही तारक मंत्र म्हणत आहात त्या गोष्टीसाठी. म्हणजे अनुष्ठान कसं करायचं आहे, एका हातात थोडंसं पाणी घ्यायचं आहे, उजव्या हातात तांदूळ, हळदी कुंकू आणि एक फूल व्हायचं आहे. आणि मग ज्या कारणासाठी तुम्ही अनुष्ठान करत आहात, तुम्ही सकाळी म्हणणार असाल अकरा वेळा तर सकाळी म्हणून असं स्वामींपुढं बोलायचं आहे. आणि मग संध्याकाळी म्हणणार असाल तर संध्याकाळची वेळ द्यायची आहे. मग सलग तुम्ही जर अकरा दिवसाचं अनुष्ठान करणार असाल तर तुम्हाला मग अकरा दिवस म्हणायचं आहे. फक्त एक वेळ म्हणणार असाल तर एक वेळा असं अनुष्ठानातच बोलायचं आहे. आणि मग दोन वेळा म्हणणार असाल तर दोन वेळा, म्हणजे सकाळी अकरा वेळा आणि संध्याकाळी अकरा वेळा. आता तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं तुम्ही मग अनुष्ठान करू शकता. मग त्यावेळेस इतर कोणते नियम वगैरे नाही यात की तुम्ही घरीच म्हणजे इतरांच्या घरी गेलं नाही पाहिजे किंवा अजून गोष्टी आहेत की बाहेरचं खाल्लं नाही पाहिजे, ह्या ह्या कोणत्याच अटी यात नाही. तुम्ही फक्त सक सकाळी म्हणणार असेल तर सकाळी एवढंच आहे की दिवा अगरबत्ती लावायचा आहे आणि मग त्याच वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि जर तुम्ही तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीसाठी खास तारक मंत्र म्हणत असाल तर त्या व्यक्तीसाठी मग तुम्हाला ते पाणी ग्लासात म्हणजे एक ग्लास भरून घ्यायचा आहे आणि ग्लासावर हात ठेवायचा आहे. तारक मंत्र पूर्ण होईपर्यंत ग्लासावरचा हात काढायचा नाही. आणि त्यानंतर ज्यावेळेस तारक मंत्र म्हणून होईल ते पाणी थोडंसं घरात शिंपडायचं आहे. म्हणजे घरात पण वातावरण नेहमी चांगले राहते, नकारात्मक काय शक्ती असेल तर बाहेर निघून जाण्यास मदत होते. आणि ज्या व्यक्तीसाठी बनवत असाल तर त्या व्यक्तीला पाणी प्यायला द्यायचं आहे. आणि इतर कोणत्या कारणासाठी असेल, घरात सगळ्यांसाठी करत असाल तर मग ते पाणीच घरात सगळ्यांनी प्यायचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही अकरा दिवस करणार असाल किंवा एकवीस दिवस किंवा सात दिवस किंवा पाच दिवस, ते तुमच्या अनुष्ठानावर अवलंबून आहे. तेवढे दिवस तुम्हाला मग सलग अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. हळूहळू तुम्हाला तारक मंत्र पाठ होईल. नंतर तुम्हाला मोबाईलमध्ये किंवा प्रिंट घेऊन म्हणण्याची आवश्यकता नाही. सुरुवातीला तुम्हाला अवघड जाईल, पण नंतर पाठ झाल्यानंतर पटकन तारक मंत्र म्हणून होतो. त्यामुळे मग ही सेवा करा. जी पण काही तुमची अडचण असेल ती अडचण दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला स्वतःला अनुभव आल्यास तुम्ही दररोज मग स्वामींच्या ह्या ज्या सेवा आहेत स्वतःहून स्वामींच्या सेवा कराल. आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.